नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. दिलेल्या संख्येला जवळच्या हजारात लिहा किंवा पूर्ण करा. आता या संख्येमध्ये शतक स्थानचा अंक आहे पाच. आता जर हजारात रूपांतर करायचं असेल आणि शतकच्या ठिकाणी पाच पासून पुढे जर अंक असतील तर या हजारच्या ठिकाणी असलेल्या अंकाला एक प्लस करायचा. आता इथे आठ आहे तर आपल्याला एक प्लस करायचा. ही संख्या आहे एक लाख अडतीस हजार पाचशे शहात्तर. मग याला आपल्याला राऊंड फिगरमध्ये म्हणजे हजारामध्ये लिहायचं आणि एक यामध्ये मिळवायचा. तर ही संख्या अशी होईल एक लाख एकोणचाळीस हजार. ठीक आहे, ही झाली जवळच्या हजारामध्ये एक लाख एकोणचाळीस हजार. बघूया पुढील संख्या. आता या दिलेल्या संख्येला सुद्धा आपल्याला हजारात लिहायचं. आता हे एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष म्हणजे त्रेचाळीस लाख आहेत. ठीक आहे, त्यानंतर सोळा हजार दोनशे छप्पन. मग या ठिकाणी सुद्धा शतकचा अंक आहे दोन, शतकचा अंक दोन आहे आणि हा पाच पेक्षा लहान आहे. शतकचे जे पाच दोन आहेत ते पाच पेक्षा लहान आहे. मग याला आपल्याला असं लिहितं बघा. आता ही संख्या झाली एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष म्हणजे त्रेचाळीस लाख आणि सोळा हजार. धन्यवाद.